ने काम चालू केलेलं सर्वे करा आणि तिथे आपण सेफ्टी नेट लावलं पाहिजे आता हे जे आता आपण इथे हनुमान नगर आहे हनुमान टेकडी हे या ने काम चालू आहे आणि इथे आता जवळपास काम पूर्ण होत आहे आणि ही अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं हे काम आहे जसं मुंबई पुणे या एक्सप्रेसवर आपण लँडस्लाइड होत होती त्यावेळेस हे काम केलं होतं आणि आज आपण पाहतोय की याचे जे काही वायर्स आहेत ते स्वित्झर्लंड स्विझर तिकडचे हे आहेत मेड स्विस टेक्नॉलॉजी आपण इथे वापरतोय आणि स्विझरलँड मेड हे मटेरियल आहे वायर त्याच्यामध्ये जे बोल्टिंग आहे बोल्ट करतोय ते आपण आठ मीटर म्हणजे पंचवीस ते तीस फुट आतमध्ये असं एवढं रॉक बोल्टिंग आहे ती त्यामुळे हे सगळं जे आता इथंच मागच्या वेळेस दोन हजार एक साली लँडस्लाईड झालं होतं आणि बहात्तर लोकांचा मृत्यू झाला होता अशा अति धोकादायक मुंबईमध्ये एकतीस साईड आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दर्डी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते हे या सगळ्या सेफ्टी नेट मुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल आणि आमचा टार्गेट आहे की लँडस्लाइड फ्री मुंबई करायची याची सुरुवात झालेली आहे काम सुरू झालेलं आहे पावसाळ्याला हे पावसाळ्यात पण काम सुरू राहील काही त्याला बंद नाही हे जे काम आहे ते पावसाळ्यात सुरू राहील मी संबंधित कंपनीला सांगितलेलं आहे आयुक्तांनाही सांगितलंय की सायमल्टेनियसली अनेक साइड वर काम काम चाललं पाहिजे मॅन मशिनरी मटेरियल सगळं त्यांच्याकडे उपलब्ध करतील ते आणि मला वाटतं खूप लवकर याच्यातला चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल आणि मुंबईकरांग लोकांचे सर पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडून त्या डोंगराळ भागामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नोटिसा बजावल्या जातात की तुम्ही घर खाली करा कुठलीही दुर्घटना होऊ शकते त्यांचं असं म्हणणं असतं की आमचं कायमस्वरूपीच स्थलांतर जे आहे ते प्रशासनाने करून द्यावं पुनर्वसन करण्यात यावं आणि दरवर्षी दर्वर हा पेच पुन्हा राहतो यासाठी एक ही पहिली सुरुवात आहे लँडस्लाइड होऊ नये आणि जी नेक्स्ट स्टेप आहे परमनंट त्याच्यावर देखील आपण मुंबई महापालिका आणि राज्य सरकार नक्की विचार करेल कारण शेवटी कुठल्याही गोष्टीपेक्षा लोकांच्या जीवाला महत्त्व जास्ती आहे आणि त्यासाठी काही नियम काही अटी शर्ती काही पर्यायी व्यवस्था करावी लागली तर ती देखील राज्य सरकार आणि मुंबई कॉर्पोरेशन नक्की करेल पण एक चांगली सुरुवात आज आपण हा प्रयोग मुंबईमध्ये पहिल्यांदा होतो लँडस्लाईड थांबवणे आहे या सेफ्टी नेटच्या माध्यमातून अत्याधुनिक जे टेक्नॉलॉजी आहे टेक्निक आहे स्विज ते आपण इथे वापरतोय त्यामुळे पहिली सुरुवात आहे लोकांना दिलाच उद्यापासून पावसाळ्याचा शेवटी जिथे लोकांच्या जिवितांचा विषय आहे लोकांच्या इथे हजारो लोक राहतात आणि इथे धोका होऊ नये म्हणून जेव्हा एखादी आपण अशा प्रकारचं से सेफ्टी नेट या संपूर्ण डोंगराला जेव्हा लावतो तेव्हा मग त्या कामाची पाहणी करणं किंवा मला इथे वरती येण्याला जो काही मला त्रास मला काय झालेला नाही पण याच्यापेक्षा मला जास्त या लोकांच्या जीवितांची काळजी आहे या लोकांच्या जीवन मरणाची काळजी आहे तर सर्व किती फॅमिली हजारो फॅमिली राहतात त्यामुळे मला इकडे येणा मुख्यमंत्री म्हणून मला असं काय मोठं मी काय मोठं काम केलं असं वाटत नाही मी पण एक कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय शेवटी हे सर्वसामान्य लोक आहेत आणि सरकार पण सर्वसामान्यांच आहे पाणी टंचाई होणार नाही आणि मला वाटतं यावरचा यावेळेचा पावसाळा चांगला आहे चांगला ने अंदाज दिलेला आहे काल बैठक झाली त्याच्यामध्ये देखील माहिती घेतलेली आहे चांगल्या झालेल्या आहेत शेतकरी हवे समृद्ध आणि सर पावसाळी अधिवेशन उद्यापासून उद्धव ठाकरे म्हणतात की ह्या सरकारचा निरोप समारंभच आहे अधिवेशन तर सुरू होऊ द्या मग कोण निरोप कोणाला देतो ते कळेल ऑपोजिशनने बायको टी पार्टी आहे अरे आम्ही लिए प्रेस कॉन्फरन्स होगा ना बाकी रो मुंबईमध्ये जर्जर इमारत आहे स्वतः ज्या बिल्डिंग धोकादायक झालेल्या आहेत त्या बाबतीत देखील सरकार पॉलिसी आहे कारण आम्ही यामध्ये ज्या धोकादायक इमारती आहेत किंवा सारेच्या ज्या चाळी आहेत झोपडपट्ट्या आहेत यांचं या जे काही पूर्ण सर्वेक्षण करून यामध्ये जे प्रलंबित इमारती धोकादायक इमारती एस आर ए झोपडपट्टी हे जे काही अडकलेले आहेत वर्षानुवर्ष हे सगळे जे काय आहेत प्रकल्प आम्ही गव्हर्नमेंटच्या एजन्सी म्हणजे म्हाडा आहे एम एम आर डी आहे बीएमसी आहे एमआयडीसी आहे सी आहे इतर ज्या संस्था आहेत राज्य सरकारच्या या सर्व संस्था एकत्र येऊन हे टेकओवर सगळे प्रकल्प करणार मुंबईकरांना मोठा दिलासा देणार मुंबईकर जो मुंबई बाहेर फेकला आहे मुंबईत आणणार देणार